जय जवान जय किसान. मी Yuvraj Dongre आज आलो एका शेतामध्ये. देवेंद्र फडणवीस साहेब, विदर्भातील सोयाबीन बघा किती आहे शेंगा, एक दोन, बाकीच्या पुऱ्या खाल्लेल्या आहे सोयाबीन, बघू शकता तुम्ही. आ काय करणार शेतकरी, शेतकरी काय करणार हे बघू शकता तुम्ही. इकडे दाखवा, इकडे दाखवा, पुरेच्या पुरे सोयाबीन दाखवा. बघा, हे बघा सोयाबीन बघा, दाखवा दाखवा, इकडे इकडे दाखवा, दाखवा, बघा बघा, काहीच नाही आहे. हा अरे जराशी लाज तर वाटू द्या, जराशी लाज वाटू द्या. आपला शेतकरी हा मरून राहिला, एवढं मोठं त्याला लावलेलं बी बियाणं म्हणा का खर्च म्हणा, तो त्याला निघत नाही. आणि तुम्ही बोगस बियाणं दिलं शेतकऱ्याले, हे बोगस बियाणं शेतकऱ्याला दिलं तुम्ही, बघा हे बोगस बियाणं शेतकऱ्याला दिलं तुम्ही, बघू शकता. बघा बोगस बियाणं दिलं आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याचं सरकार आहे. एकनाथ शिंदे म्हणते आमचं सरकार शेतकऱ्याचं आहे. आ कुठपर्यंत माझा शेतकरी भोगो ना महाराष्ट्रातला. अरे मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला देवेंद्र फडणवीस साहेब, गरीब होणारा गरीब राहून राहिला आणि शेतकरी मायाबाप धुऱ्यावर झाडाच्या फांदी लटकून राहिला. विचार करा तुम्ही. आणि तुमचं सरकार जातीवाद्याकडे आरक्षण आरक्षण खेळून राहिलं. तुमचा सोशल मीडिया असो, कोणता इलेक्ट्रॉनिक मीडिया असो या न्यूजवाला असो, कुठलाही शेतकऱ्याबद्दल दाखवून राहिले नाही न्यूज. आ विचार करा, जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि तुमचं सरकार हे फक्त उद्योगपत्यांचं आहे. अरे उद्योगपत्यांची गांड होता तुम्ही, पण जो सर शेतकरी असतो ना, तो पालणारा पोसणारा, तुम्ही त्याचे अश्रू पुसत नाही. अरे शेतकरी मरून राहिला, त्याच्याकडे काही कदर नाही तुम्हाला. आणि माझा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतो, हे जे सरकार आहे जुमलेबाजचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार म्हणजे जुमलेबाजचं सरकार आहे. फक्त हे वादे करू शकते, इरादे करू शकते. कारण इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस एवढे वादे केले त्यांनी, इरादे केले, कोरा कोरा करा. हे जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे. आम्ही आम्ही मालाला भाव देऊ, आम्हाला निवडून द्या. तुम्हाला निवडून दिलं, खुर्ची पक्की झाली, आता विसरले तुम्ही. हा विचार करा, जोगती गोष्ट आहे. माझा शेतकरी मरून राहिला महाराष्ट्रातला, काय करणार आहे ह्या सोयाबीनीत? हा शेतकऱ्याला फाशी घ्या लागन, झाडाच्या फांदी अटकून अटका लागन. कारण तुम्ही मला दिसून राहिलच, कारण आज कोणताही सोशल मीडिया असो, कोणताही इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, शेतकऱ्याचा आवाज उठत नाही. मी गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि माझ्या बाप झाडाच्या फांदीला टाकला आणि तिला मी सोडलं म्हटलं. असंच होणार तर महाराष्ट्रातला शेतकरीच नाही तर विदर्भातला शेतकरी हा मरणार म्हणजे मरणार.
कारण तुम्ही विदर्भातले आहात आणि तुमच्या विदर्भातच आत्महत्या करत आहे शेतकरी. अरे विचार करा, जोगती गोष्ट आहे. दाखवू शकता दादा तुम्ही, दाखवा इकडे. अरे दाखवा इकडे सोयाबीन दाखवा. अरे काहीच नाही सोयाबीनले, काहीच नाही. आ विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. तुमचा अधिकारी म्हणा, तुमचा कार्यकर्ता म्हणा, कोणीच या सोयाबीन पाहायला आला नाही. कोणालाच कोणीच कर्मचाऱ्यांना पाहणी केली नाही अजून. हा अरे पाहणी करा लागत ना तुम्ही, ही पाहणी ते गोल गोल ऍप्लिकेशन गोल घुमून आला चक्क्या आणि पण कोणता धावून येत नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि सरकार जुमलेबाजचं आहे, शेतकऱ्याचं नाही. मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला, माझ्या शेतकरी बाप झाडाच्या फांदीला अटकून राहिला. असंच होणार आणि शेतकरी हा मरणार म्हणजे मरणार. कारण तुमच्यामुळं तुम्ही जिम्मेदार आहे, शेतकरी मरत आहे ना. मोदी साहेबांचा वाढदिवस होता त्या दिवशी, त्या दिवशी पंधरा ते वीस पर्सेंट म्हटलं शेतकरी मेले. तुमच्या रेकॉर्ड मध्ये तेवढे शेतकरी दाखवत ना तुम्ही. तुम्ही मेल्यावर पाणी पाजता, जिवंत पाणी नाही. कारण तीन लाख रुपये घ्या, मोकळे व्हा. अरे तुम्ही तर मरण महाग केलं, मरण. जो विमानातून मरण त्याला करोडाने पैसे देता, रेल्वेतून मरण त्याला लाखाने पैसे देता, दहा ते पंधरा लाख. आणि शेतकरी झाडाच्या फांदीला लटकला त्याला दोन ते तीन लाख रुपये देता. विचार करा तो गोष्ट, आमची अवकात नाही शेतकऱ्याची का तो इमारत जाईन उडी मारन. अरे अवकात नाही आहे आणि तो अवकातच्या पळा बोलता तुम्ही. अरे शेतकऱ्याची अवकातच नाही आहे म्हणून तो झाडाच्या फांदीला लटकतो. बैलाची दोरी आणि झाड धुऱ्यावरच. अरे शेतकरीसाठी काहीतरी करा देवेंद्र फडणवीस साहेब, हात जोडून विनंती करतो. तुम्ही जातीवाद्यासाठी मीटिंग भरवता पण शेतकऱ्यासाठी मीटिंग भरवत नाही. अरे विचार करा जोगती गोष्ट आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि तुम्ही म्हणता आमचं सरकार हे शेतकऱ्याचं आहे, आम्ही देतो, आम्ही बोलतो ते करतो. एकनाथ शिंदे साहेब म्हणत होते आम्ही बोलतो ते करतो, आमचं सरकार हे शेतकऱ्याचं आहे. कुठे गेले मग तुमचे वादे आणि तुमचे केले कुठे गेले ते इरादे? तुम्ही म्हणत होते ना कोरा कोरा कोरा. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, खुर्ची लवकर सोडा, नाहीतर हे मागात पडून तुम्हाला. कारण शेतकरी हा आमचा आता वाघासारखा डरकाळत आहे, जखमी आहे, तो झाडाच्या फांदीला अटकणार आहे, आहे म्हणजे आहे. कारण तुम्हाला हात दिसूनच राहिले सोयाबीनचे, लावलेला खर्च निघत नाही. दोन ते अडीच हजार रुपये भावानं तुम्ही सोयाबीन घेता, बावीसशे तेवीसशे रुपयाचा तेलाचा पिपा आहे. अरे एखादी कंपनी प्रोडक्ट तयार करतो ना तर तो स्वतःच्या प्रोडक्टला भाव ठरू शकतो नाही. हा मार्केटमध्ये गेला तर ह्या प्रोडक्टनच ह्या मूल्यानंच खपला पाहिजे, ह्या भावानंच खपला पाहिजे माझा प्रोडक्ट. पण आमचा शेतकरी असा आहे का तुम्हाला कवळी मोलाच्या भावाने देते, याचा विचार करत नाही का लागलेला खर्च निघन का नाही. अरे फवारे जीएसटी लावली तुम्ही, औषधवर जीएसटी लावली, त्याच्यावर एवढं कर्ज आहे की तो भरू शकत नाही, त्याला मरा लागते. आणि कर्ज कोणाजवळचं घेतलं? आजूबाजूवाल्या लोकांजवळचं, सरकारचं नाही आहे कर्ज, कारण ते उभं करतच नाही. आणि तो दररोज येऊन राहिला म्हणते हाय का रे श्याम्या घरी, हाय का रे श्याम्या घरी? तो काय म्हणणार? मुद्दल तशीच, व्याज भरून राहिला तो. सगळं तुमच्यामुळं. तुम्ही मालाला भाव दिले ना तर आमच्या शेतकऱ्याला गरज पडणार नाही. आमच्या मालाला भाव दिला ना तर तुमच्या अंगावरचं कर्ज फेडतो म्हटलं, एवढी अवकात आहे शेतकऱ्याची. समजलं काय? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.